सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वरामीचे तत्वज्ञान आपल्या आणि आपल्या तीन मशीन याद्वारे किशोर राठोड सर, शिक्षक पं.स. पुसद, जिल्हा वाशिम यांना आपण शेतामध्ये विहिरीसाठी पॉईंट दिला होता आणि त्यांना खूप चांगलं पाणी मिळालं. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की आपण या तीन मशीनद्वारे पाणी बघतो. ही पहिली मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या जिथं पाणी आहे तिथं फिरते. ही दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते. तर तिसऱ्या मशीननं आपण जमीन स्कॅन केली करतो. तीन मशीनचं एकत्र आल्यामुळं यशाचं प्रमाण आपलं बऱ्यापैकी आहे. मी प्रत्येक नेहमी व्हिडिओत सांगतो की कुठल्याही एका मशीनवर पाणी पाहणं धोक्याचं आहे. या पहिल्या मशीनवर तर केवळ बोरवेल घेणं किंवा विहीर घेणं बिलकुल धोक्याचं आहे. तर बघा मित्रांनो, आपण ज्यावेळेस जमीन स्कॅन केली या पद्धतीनं आपल्याला तिथला खालचा ग्राफ आला, लक्षात आला आपल्या की विहिरीचं सेंटर कुठं करावं आणि कुठं पाणी मिळू शकतं. आपण त्यांना निकाल दिला आणि त्यांनी विहीर खणली. विहीर खणल्यानंतर मित्रांनो खूप छान पाणी मिळालं. विशेष म्हणजे इथं बरंच कमी पाणी मिळतं इथं विहिरीला. आणि बघा,
थोडी धार चालू करी. ये ना मामा, यानं काही मारली नाही.
जास्तीच होत नाही.
बप्पच धार चालू होता.
आज 17 मार्च 2025 आहे. सरांनी सकाळीच फोन करून सांगितलं की सर म्हणे रोज किमान 3 ते 3.5 तास मोटर चालते या विहिरीवर. 50 फूट विहीर झालेली आहे सरांची, सॉरी 47 फूट विहीर झालेली आहे. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, यशाचं प्रमाणही चांगलं आहे. मात्र ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे कृपया त्यांनी मला कॉल करू नये. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.